अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील पुलतांबा फाटा येथे पायी चालत असलेल्या एका एकोणसत्तर वर्षीय वृद्ध महिलेला मिनी कंटेनरने चिरडल्याने सदर महिला जागीच ठार झाल्याची हृदयद्रावक घटना आज शनिवार दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास घडल्याने सर्वत्र एकच हळहळ व्यक्त होत आहे. नगर मनमाड या राष्ट्रीय महामार्गावर वारंवार होणाऱ्या अपघातामुळे हा महामार्ग मृत्यूचा सापळा बनला असल्याचा त्याचा प्रत्यय आज पुन्हा आला आहे. अपघातातील कंटेनर क्रमांक एम एच त्रेचाळीस सीई शहाऐंशी त्र्याण्णव हा पुलतांबा फाट्यावरून झगडे फाट्याकडे जात असताना हा भीषण अपघात घडला आहे. सदर अपघाताची माहिती मिळताच शहर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाचा पंचनामा करून मयत महिलेचा मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी पाठवला आहे. अपघात होताच तेथे असलेल्या सजग नागरिकांनी कंटेनर चालकाला पकडून शहर पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. दरम्यान नगर मनमाड हा राष्ट्रीय महामार्ग एक वर्दळीचा महामार्ग आहे. लाखो वाहने रोज या मार्गाने ये जा करतात. अनेक धार्मिक तीर्थक्षेत्र या रस्त्यात नजीक असल्याने भाविक भक्तांची मोठी मांदियाळी या रस्त्याने असते. असे असताना देखील या रस्त्याकडे कायमच सरकारचे दुर्लक्ष होत आहे. सध्या या महामार्गाचे नूतनीकरणाचे काम सुरू आहे, मात्र तेही काम संथ गतीने सुरू आहे. मागून येऊन समृद्धी महामार्गाचे काम पूर्ण झाले आहे, मात्र या रस्त्याला नकटीच्या लग्नाला सतरा विघ्न असा प्रकार झाला आहे. या रस्त्यावर नूतनीकरण काम सुरू आहे, मात्र या महामार्गावरून जाणाऱ्या वाहनांना कोणताही सुव्यवस्थित सर्व्हिस रोड, पर्यायी रोड करून देण्यात न आल्याने रोज या रस्त्याला वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. यात रोज छोटे मोठे अपघात वारंवार घडत असून अनेकांना यात अपंगत्व आले तर अनेकांना आपला जीवही गमवावा लागला आहे. वारंवार सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलने करून देखील या रस्त्याकडे सर्वांचेच दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. एकंदरीत या रस्त्याचे अर्धवट काम तसेच पुलतांबा फाटा व बेटनाका या ठिकाणी चांगला सर्व्हिस रोड नसल्याने या रस्त्यावरील अपघाताचे प्रमाण वाढले असल्याचे चित्र आहे. यावर ठेकेदार व लोकप्रतिनिधी आता काय भूमिका घेणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. सदर अपघाताबाबत पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस करत आहेत. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाणे, कोपरगाव.